उरण तालुक्यातील आवरे येथील मर्दनगड किल्ल्यावर सह्याद्री प्रतिष्ठान व मर्दनगड संवर्धन समिती आवरेतर्फे बांधण्यात आलेल्या एकविरा देवी मंदिरात चैत्र सप्तमी निमित्ताने एकविरा माता उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. उत्सवाच्या निमित्ताने आयोजक मर्दनगड संवर्धन समिती संस्थापक कौशिक ठाकूर, सरपंच निराताई पाटील, सामाजिक कार्यकर्ते राजू मुंबईकर, प्रभाकर म्हात्रे, महेश गावंड, गणेश प्रसाद गावंड, संदीप गावंड, विद्याधर गावंड, गाव अध्यक्ष संजय गावंड, ग्रामपंचायत सदस्य संतोष पाटील, अरुण गावंड, बाळकृष्ण गावंड, कृष्णा पाटील, गडसंवर्धक प्रशांत भोईर या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये अभिषेक, होम, गडपूजन व पालखी सोहळा अशा अनेक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. आवरे गावातील व पंचक्रोशीतील एकविरा शिवभक्तांनी सकाळपासूनच उपस्थिती दाखवून आई माऊलीचा उदो उदोच्या जयघोषात दर्शन घेतले. ग्रामस्थ आवरे, एकविरा बीचचे आशुतोष म्हात्रे, सोमवार आरती मंडळ, खासरीपाडा महिला मंडळ यांनी मोलाचे सहकार्य केले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शंकर पाटील, दीपेश ठाकूर, निलेश ठाकूर, विनोद ठाकूर, हितेंद्र म्हात्रे, तुषार म्हात्रे, संजय गावंड, धीरज ठाकूर, संतोष म्हात्रे यांनी मेहनत घेतली.